नमस्कार मंडळी, मी दामिनी आणि आजचा नाश्ता आहे सुपर क्रिस्पी, सुपर झटपट आणि सुपर धमाल असा शिळ्या पोळीचा मस्त भुगरा. यासाठी आपल्याला लागणार आहे शिळ्या पोळ्या. तर सगळ्यात आधी 3-4 शिळ्या पोळ्या घ्या आणि त्या मिक्सरला बारीक करून घ्या. बारीक झाल्यानंतर त्यांना बाजूला ठेवा. आता टोमॅटो घ्या, कांदा घ्या आणि बटाटा घ्या आणि त्याला चांगले बारीक कट करून घ्या. आता आपण एका कढईत तेल टाकूया. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकूया, लसूण टाकूया आणि कढीपत्ता घालूया. कढीपत्ता टाकला की फडफडत उडी मारतो. हा भुगऱ्याचा बॅकग्राऊंड म्युझिक आहे. यामध्ये आता थोडे शेंगदाणे घालूया आणि चांगले परतून घेऊ. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्याला चांगला परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर त्यामध्ये बटाटा घालायचा आणि टोमॅटो घालायचा आणि त्याला पण चांगले परतून घ्यायचे आहे. त्याला चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे थोडं मीठ घाला. आता यामध्ये हळद आणि तिखट घाला आणि त्याला चांगले परतून घ्या. फक्त 2 मिनिटात एकदम झक्कास भुगरा तयार. इतका टेस्टी की खाल्ल्यानंतर घरातले म्हणतील पोळ्या शिळ्याच ठेवा आता. तुम्हाला कसं वाटलं भुगऱ्याचं हे धमाल रूपांतर? लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.